नमस्कार मित्रांनो, Rajratan Vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी खास तुमच्यासाठी आहे ना मित्रांनो, म्हणजे आपल्याच व्हिडिओ बनवण्यासाठी एक इक्विपमेंट मागवलेले आहे मित्रांनो. चार दिवसापूर्वी मी ऑर्डर दिली होती, तर फायनली आज ते आपल्याकडे पार्सल रिसीव्ह झालेले आहे मित्रांनो. तर आपण माझ्या भावाने डिलिव्हरी व्यवस्थित चेक करून घेतलेली आहे, आधीच अनबॉक्सिंग केलेले आहे मित्रांनो. तर तुमच्यासाठी मी परत एकदा अनबॉक्सिंग करतोय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता सफरचंद, तर तेच मागवले मित्रांनो. आपण बघूया काय आहे या बॉक्समध्ये. टॅन. तर मित्रांनो, बॉक्स देऊ साईडला सोडून आणि पहिले हे तुम्ही बघू शकता, हे प्रोडक्ट आहे मित्रांनो. आता आपलं एडिटिंग याच्यावरती होणार आहे मित्रांनो. आपण स्पेशल एडिटिंगसाठी घेतलं आहे, तर याच्यामध्ये काही खास आलेलं नाही मित्रांनो. हे बॉक्स आहे, बॉक्स संग एक केबल आणि हे आले मित्रांनो. हा टॅब आहे मित्रांनो, iPad आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण याचाच यूज करणार आहे मित्रांनो. तुम्हाला मी मागवलं तर म्हटलं चला आपण एकदा याची अनबॉक्सिंग करूया. तर याच्याबरोबरच मी आहे ना मित्रांनो, मी हां हे सुद्धा मागवलं आहे ॲमेझॉनहून, तर याच्या प्रोटेक्शनसाठी. तर याचीसुद्धा सोबत अनबॉक्सिंग करून घेऊया मित्रांनो. टॅन. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मागवलं होतं. तर हे साईडला ठेवूया. आणि हे काय मित्रांनो, तर हे याचं केस आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर पहिले तुम्हाला आहे ना मी मित्रांनो टॅब दाखवतो, बघू शकता तुम्ही iPad. तर याच्यात माझा सेटअप माझ्या बंधूंनी करून ठेवला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा टॅब आहे आणि हे आपल्या चॅनलचा लोगो आहे याच्यावरती. ओव्हरऑल प्रोडक्ट एक नंबर आहे मित्रांनो, बिल्ड क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि एक नंबर प्रोडक्ट आलेले मित्रांनो. तर हा कुठला टॅब आहे, काय टॅब आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ओळखा मित्रांनो, मी तर काय सांगणार नाही. आणि तुम्ही बघू शकता आता आपण मी आहे ना हे जे मागवलं आहे, तर याला हे लागतंय कसं बघूया. कॅमेरा या साईडला आहे. अरे वा, फिट झालंय अल्लादी, एकदम सहज आतमध्ये फिट झालं मित्रांनो. तुम्ही बघू शकता
नाही फिट झालं बघ.
फिट कसं काय नाही झालं,
होईल, हा तसंच आहे.
म्हणजे ढिलेच राहणार आहे का? तर पहिले टॅब बसून घेऊया मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आम्ही टॅब व्यवस्थित फिटिंग करून घेतोय. हां, थोडं पुश करावं लागतंय.
फर्स्ट टाईम आपण हे करतोय, त्याच्यामुळं जरा भीती वाटत होती डिस्प्लेला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझा आयफोन मी याला कनेक्ट करून घेतलेला आहे. हे <laughs> जाऊ नको. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, फिटिंग कशी वाटते. केस एक नंबर आहे बघा. तर या केसची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन ॲमेझॉनची. जर कुणाला हे केस मागवायचं असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या आणि आपल्या ॲमेझॉनवरनं तुम्ही ऑर्डर करू शकता मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, हे तुम्ही असं पण ठेवू शकता, असं यूज करू शकता याला. कॅमेरा विमेरा याचा फुल रिव्ह्यू आपण नंतर शूट करू मित्रांनो. आज फक्त आपण याची अनबॉक्सिंग केली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि हे प्रोडक्ट वर्थ आहे का नाही आपल्या चॅनलसाठी ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. अरे वा, आणि सोबत मित्रांनो याच्या पेन्सिल आलेली आहे, वा वा, पेन पण आलेला आहे. तर याचा पूर्ण आपण डिटेलिंग व्हिडिओ आपण एखाद्या दिवशी बनवू मित्रांनो. सध्या तात्पुरतं इतकंच. तर धन्यवाद. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.